अहिल्यानगर जिल्ह्यातील आजच्या ठळक घडामोडी. अहिल्यानगर अपडेट, दिनांक 1/9/2025. मुंबईतील आंदोलकांसाठी अहिल्यानगरमधून पाण्याच्या बाटल्यांचे 500 बॉक्स, 2000 भाकरी, 8 टन जेवण पाठवले. बोल्हेगाव, नागपूरच्या ग्रामस्थांनी दिली मदत. अहिल्यानगरचे ग्रामदैवत विशाल गणपती व नेता सुभाष तरुण मंडळातील गणपतीची विधान परिषदेत सभापती राम शिंदे यांच्या हस्ते आरती. केडगाव येथील राजमुद्रा प्रतिष्ठान ट्रस्टच्या मंडळाची गणेशाची आरती आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते. अहिल्यानगर शहरासह जिल्हाभरात घरोघरी महालक्ष्मी विराजमान. संगमनेर येथील संडे ऑन सायकल स्पर्धेत शेकडो स्पर्धकांचा सहभाग. आमदार खताळ यांच्या हस्ते स्पर्धेचा प्रारंभ. मुंबईतील मराठा आंदोलनकर्त्यांसाठी कर्जतहून प्रेमाची शिदोरी रवाना. अनेक गावातून पाठवले न्याहारीसाठी खाद्यपदार्थ. राहुरी पोलिसांची मोठी कारवाई. विना नंबर प्लेटच्या 38 दुचाकींवर जप्त. सावेडी नाक्याजवळ अवजड वाहतुकीमुळे दुचाकीस्वाराचा मृत्यू. मृत्यू युवक तिसगावमधील.